सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर ताई कात्रजवरून आलेले आहेत. आपले चॅनलवरचे व्हिडिओ बघून ताईंनी भरपूर मोठी शॉपिंग केली आपल्याकडं. स्वामींनी सुद्धा बघा 3 वेळा आशीर्वाद दिला, ते पण फुल दिलं, कारण स्वामींची भक्ती ही प्रामाणिकपणे श्रद्धेनं केल्यावर आणि हृदयातनं अंतकरणातनं भक्ती असायला पाहिजे, अनुभव प्रचिती नक्की येते.
वाह!
तर बघा सकाळपासून फुलं नव्हती आणि आज बघा आत्ताच फुलं आणली स्वामींसाठी. तर स्वामींनी दोन्ही हातातली फुलं दिलेली आहेत.
खरं.
तर ताई सांगतीलच की व्हिडिओच्या माध्यमातून ते नेहमीच बघतात. तर ताईंनी बघा आपल्याला इच्छापूर्ती कलश घेतलेले आहेत, कुंचन घेतलेलं आहे आणि भरपूरशी मोठी शॉपिंग ताईंनी आपल्याकडे केलेली आहे आणि त्यांना विधिवत पूजा करून आपण देतो. तर हे बघा सहस्त्र कमळदल म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि बऱ्याचशाच ताई सहस्त्र कमळदलची रांगोळी घेतात. तर ताईंकडून आपण ऐकूया. ताई चॅनल बघतात, ताई नेहमी फुलं पडताना बघता तुम्ही चॅनलमध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
हो, खूप छान वाटतं आणि मी आज प्रत्यक्ष पण अनुभव घेतले, की मला ती पूजा पाहिजेच होती. म्हणजे मी ते त्या गोष्टीसाठी खास आली होती. जे फुलं पडतात ना ते बघून आणि मी आज डोळ्यांनी बघितले, की जशी फुलं लावलेत तशी 3 ते 4 वेळा फुलं पडलेली पाहिली मी. मला जशी इच्छा बोलत होती तशी फुलं हे होत होती.
मनात इच्छा बोलतो तर स्वामींच्या हातातून फुलं अशी अचानक नाही पडत बरं का. आता कधी कधी दिवसभर सुद्धा पडत नाही, पण कसं असतं एखाद्याची प्रामाणिक भक्ती आणि स्वामी साक्षात आहेत इथं, आणि कसं असतं मनापासून.
हो. हो, हो.
आता बऱ्याच त्या बरेचसेच व्हिडिओ बघतात, पण जे अंतःकरणात येतं ते अगदी तुम्हाला सुद्धा भावतं आणि ती सेवा श्रद्धा महत्त्वाची असते.
हो. हो, ताई आणि खरंच खूप मनापासून सगळ्या गोष्टींची पूजा करून व्यवस्थित छान देतात. त्याचं एक समाधान वेगळंच असतं.
तर अजून एक त्यांची मैत्रीण पण आली बरं का, ह्यांच्या दादाचं एक ग्राफिक्सचं दुकान आहे. तर ह्या सुद्धा कात्रजवरून आलेले आहेत आपल्याकडे कुंचन सेवा घ्यायला.
6 महिन्यापासून मी ही सेवा करायचं म्हणून हे करत होते.
तर
एका माझ्या अकलूजमधल्या एका
ओके,
कोणाचं?
मैत्रिणी, स्वामी केंद्रातलीच आहे, तिने हे मला हे सांगितलं होतं, पण हा योगच येत नव्हता.
हां हां.
ज्यावेळेस मी तुमचा व्हिडिओ बघितला, योगायोगानेच ते आम्हाला हे झाली, भेट झाली असं.
आणि ताईंचं व्यक्तिमत्व चेहऱ्यावरूनच कळतं, दिलदार आहेत आणि त्यांचं स्वतःचं हॉटेल आहे कात्रजमध्ये. काय नाव आहे ताई?
तुळजाई मेस आहे आणि प्रतिमा एंटरप्राइजेस.
तुळजाई मेस. ओके. आणि प्रतिमा एंटरप्राइज म्हणजे कपड्याचं पण दुकान आहे आणि मेस पण आहे. म्हणजे ताईंना मी सांगितलं की तुम्ही अन्नदान पण करत जा, तर ताईंच्यातून बघा सढळ अन्नदान होतंय आणि तुम्हाला स्वामी आणि माता लक्ष्मी भरभरून देणार, कारण तुमचा प्रामाणिकपणा आहे आणि तुमचं मन चांगलं आहे आणि कर्म चांगलं आहे.
हो.
तर बघा शंकर महाराजांचं जिथं मठ आहे कात्रज, तिथंच या दोघी ताई राहतात आणि आपल्याकडे अगदी सेवा घ्यायला आलेल्या आहेत. तर ताईंच्या इच्छेसाठी, त्यांच्या मिस्टरांच्या इच्छेसाठी ताईंना आपण आता कलश विधिवत पूजा करून देणार आहे बरं का स्वामींच्या साक्षीने. आता तुम्ही विचाराल की आपले आईसाहेब कुठे आहेत, माता लक्ष्मी कुठे आहेत, अशा तर बऱ्याचशाच ताई विचारतात. तर माता लक्ष्मींचा जे फोटो आहे ते आपल्या विजिटच्या रूममध्ये लावायचं आहे बरं का, आणि तो थोडासा त्याला मॅट फिनिश करायला दिला का तो चमकतो, त्यामुळं आईसाहेब नवीन तयार होऊन येतील नवीन रूपामध्ये, तर तुम्ही ते सुद्धा बघाल आणि स्वामींच्या साक्षीने सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ताईंच्या कुंचन सुद्धा आपण विधिवत सेवा करून देऊया.
तर कुंचन घेतलेलं आहे. आणि ताई नाव काय तुमचं?
वैशाली संजय कोळी.
कोळी.
हां.
वैशाली संजय कोळी असं नाव आहे ताईंचं. तर हा आपल्याला कुंचन ताईंनी त्यांच्या मिस्टरांच्या चांगल्या पोस्टसाठी आपण ही कुंचनची आज पूजा करून देतोय, कारण लवकरात लवकर ते प्रिन्सिपल व्हावे आणि ताई आपल्याकडे पेढे घेऊन यावी, हीच मी स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर शंखचक्र नाम तुम्ही नाही घेतलं तरी चालतं, कारण कसं आहे शंखचक्र ऑलरेडी ह्या आहेच आपल्या कुंचनवरती, त्यामुळे वेगळी सेवा करायची गरज नाही आहे. पण आपल्या शॉपमध्ये शंखचक्र किंवा घरामध्ये असलं शुभ असतं बरं का, आणि ते मार्बलचं असावं, कारण आमचे गुरुजी म्हणले की शंखचक्र हे मार्बलचं ठेवा तुम्ही. तर आपल्याकडे बघा हा असा कुंचन आहे बरं का. जशी माझी उत्तरोत्तर पूजा होतीये स्वामी कृपेने, जसं की 10 बायच्या 10च्या रूममधनं आज आपलं स्वामूर्ती आर्टचं एवढं मोठं शॉप झालं, ही माऊलींची कृपा. त्यामुळे त्यांचंसुद्धा सगळ्यांचं चांगलं व्हावं ही प्रार्थना मी स्वामींचरणी करते. तर हा कुंचन ताईंचा आहे. तर बघा सहस्त्र कमळदल म्हणजेच बघा लक्ष्मी मातेला प्रिय आहे, तर ह्याच्यावरती असा कुंचन ठेवायचा आहे. हा ताईंचा सेवेचा कुंचन आहे. पहिल्यांदा आपण ताईंची सेवा करूया. ताई नाव काय म्हणल्या?
वैशाली संजय कोळी.
वैशाली संजय कोळी ह्या ताईंचा आपण कुंचन सेवा करूया, त्याच्यानंतर दुसऱ्या ताईंचा करूया. तर कुंचन सेवा करण्यासाठी बघा असं सहस्त्रदळ काढायचं आहे तुम्हाला आणि हळदी कुंकू टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्ये महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तांदूळ आणि कवड्यांची सेवा आहे बरं का, पूर्ण कवड्या, गोमती चक्र. त्यासोबत बघा ताईंनी हे आपल्याकडं सेवेचं साहित्य घेतलेलं आहे, पंचरत्न, कमळ फूल. तर हे एक एक तुम्हाला ताई टाकायचे बरं का असं तांदळासोबत. तर पंचरत्न तुम्हाला वरती खोलायचे आणि त्यात टाकायचे.
हां.
तर लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं म्हणत म्हणत तुम्हाला ही सगळी सेवा पूर्ण करायची आहे. हळकुंड पण टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. हे कमळ शेवटी सगळ्यात.
हं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि हे पवळा, गुंज जे साहित्य आहे ते सगळं लक्ष्मीचा मंत्र म्हणत एक एक तुम्हाला ह्याच्यावर टाकायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत ह्या बांगड्या तुम्हाला अलंकृत करायला ताटामध्ये ठेवायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा कवड्या गोमतीचक्र 5-5 आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ही अशी ताईंची कुंचन सेवा आहे बरं का. आपण त्यांना हळदी कुंकू लावून विधिवत देऊया. आणि दादांचं नाव काय?
संजय महादेव कोळी.
संजय महादेव कोळी असं दादांचं नाव आहे. आणि त्यांना लवकरच चांगली पोस्ट मिळो असं मी स्वामींचरणी प्रार्थना करते. कारण स्वामी जो प्रामाणिक कष्ट करतो त्याला प्रामाणिक यश द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आहे. कारण हे कलियुग आहे, सत्याला स्वीकारलं जात नाही, खोट्याला स्वीकारलं जातं.
हो.
अशा भरपूरशा गोष्टी घडतात. त्यासोबत बघा ताईंचा इच्छापूर्ती कलश आहे, त्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करून देऊया. तर हा इच्छापूर्ती कलश हा सुद्धा ताईंनी त्यांच्या मिस्टरांच्या चांगल्या मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे ताईंनी घेतलेला आहे बरं का.
मुलांच्यासाठी, शिक्षणासाठी आहे.
त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर इच्छा पूर्ती कलशाचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्हाला ताई शेअर पण करते.
हं,
ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं तुम्हाला, साखर टाकायची, तुमची इच्छा बोलायची.
हं,
आणि आज चांगलाच दिवस आहे, तर आजच्या शुभमुहूर्तावरती सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. ही जे स्वस्तिक आहे जे कलशाला, त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आणि रोज ते पाणी सगळ्यांनी घरामध्ये ग्रहण करायचं तीर्थ म्हणून.
हं,
आणि रोज त्याला न चुकता तुपाचा दिवा, धूप वगैरे लावायचा आहे तुम्हाला. गुलाबाची अगरबत्ती किंवा गुलाबाचा धूप लावा, माता लक्ष्मीला प्रिय आहे, तुमची इच्छा लवकर पूर्ण होण्यासाठी.
हं.
तर ताईने बघा हा इच्छापूर्ती आपल्याकडे कलश घेतलेला आहे आणि स्वामींच्या कृपेने त्यांच्या सर्वांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींना प्रार्थना करते. आता ताईंना आपण हा विधिवत पूजा केलेला आहे, त्यासोबत ताईंनी आपल्याकडं अजून काय काय घेतलंय बघूया. तर बघा हे आपल्याकडली ताईंनी भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे, ते पण आहे का तुमचं.
हे पण
त्याच बघू शकता रोजवूड गुलाबाची अगरबत्ती ताईंनी घेतलेली आहे, दोन घेतलेले आहेत एकूण रोजवूड अगरबत्त्या. त्यासोबत ताईंनी मोगरा अगरबत्ती आपल्याकडे घेतलेली आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म ह्याची सुद्धा आपण पूजा करून देऊया विधिवत. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म हे सुद्धा एक नेमप्लेट ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहे. आणि सेवेसाठी बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेची सगळी रत्न तुम्हाला पोटलीमध्ये बांधायची आहेत. शनिवारच्या दिवशी सेवा कशी करावी याचा व्हिडिओ आणि उत्तर पूजा सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, डिस्क्रिप्शन चेक करा. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला असं ठेवायचं आहे सगळं. त्याचबरोबर ताईंनी अष्टगंध घेतलेला आहे आपल्याकडे, सर्व ताईंना आवडणारा अष्टगंध. त्याचबरोबर ताई कोणते अत्तर आहेत हे?
मोगरा, जे स्वामींना वगैरे चंदन,
चंदन
मोगरा,
केसर.
आणि कस्तुरी.
चंदन आणि कस्तुरी असे तीन ताईंनी अत्तर घेतलेले आहेत.
हां.
त्यासोबत स्वामींचा गंध सुद्धा घेतलेला आहे. अशी ही ताईंची आपल्याकडली ऑर्डर आहे. आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जो की दिवा लावून सेवा ताई तुम्ही रोज करायची घरामध्ये, दारामध्ये सुद्धा लावू शकता, म्हणजे लक्ष्मीच टिकण्यासाठी. आणि आपली एखादी इच्छा असेल ना प्रबळ, तीच बोलायची आणि मनापासून बोलाल तर तुम्हाला सगळा निसर्ग द्यायलाच बसलेला असतो.
हो, हो.
तर ताईंनी बघा 1 तास 10 मिनिटं चालणारे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे 50 वातीचा मोठा डबा घेतलेला आहे महालक्ष्मीचा.
हो, हो.
तर अशी ताईंची आपल्याकडे ऑर्डर आहे. तर ताईंची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रार्थना करा, कारण चांगल्यासाठी प्रार्थना केलेली चांगल्या मनाने प्रत्येक व्यक्तीसाठी कामाची असते बरं, कारण आशीर्वाद, ब्लेसिंग हे खूप महत्त्वाचे असतात. मी नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर ताईंना कुंचन देऊया आणि ताईंची सुद्धा भरभराट ठेवावी, जशी माझी प्रगती होते. आणि अशाच लोकांकडून तुम्ही सेवा घ्या. आता ताईसुद्धा बऱ्याच लोकांची आपली कॉपी करणाऱ्यांचे व्हिडिओ बघतात, पण तर तुम्ही घेतली का सेवा?
नाही.
ताई म्हटलं की आम्हाला शीतलताईकडे जाऊन सेवा घ्यायची आहे, कारण माता लक्ष्मी प्रसन्न आणि देवाची सुद्धा इच्छा, परमिशन असावी लागते बरं का त्यांच्या गोष्टी देण्यासाठी. कारण कसं असतं, देऊन जर अनुभव नाही आला तर त्याचा काहीच अर्थ नाही आहे. पण प्रत्येक शब्दाला स्वामी माता लक्ष्मी माझ्या अगदी हातावरती घेतात. तुम्ही बघितलंय फुलं सुद्धा स्वामींनी बघा आलेल्या ताईंना दिले, आता स्वामींनी कंटिन्यू फुलं हातामध्ये धरलेत. म्हणजे कसं असतं, बोलायला आणि फुल पडायला ह्या दोन्ही गोष्टी योगायोगाने घडतात बरं का. जेव्हा दोन अगरबत्त्या आणि तुम्ही दिवा लावता तेव्हा त्या साक्षीने देव आपलं प्रत्येक बोलणं मन लावून ऐकतो आणि स्वामी माझं बोलणं अगदी मन लावून ऐकतात, ह्याचा तर मला खूपच आनंद आहे.
फक्त इच्छा मनामध्ये दाट असायला पाहिजे. मी नेहमी सांगते ना, तुम्हाला देव द्यायला बसलाय पण घेण्यासाठी तुमचे सुद्धा हात तेवढे मोठे पाहिजे.
हो, हो ताई.
आणि कसं असतं, कधी कधी आपण नकारात्मक होतो की नको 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 ताई, नको नको, स्वामींच्या पडा ना, स्वामींच्या पाया पडा.
असू दे. पडले, पडले.
त्यामुळे बघा ताई सगळ्यांचे व्हिडिओ बघतात पण आपल्याकडून त्यांना सेवा पाहिजे होती, म्हणून त्या एवढ्या लांबून कात्रजवरून इथंपर्यंत आल्यात. तर ताईंची सगळ्या इच्छा चांगल्या पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि तुमच्या इच्छेसाठी हा कलश घ्या ना हातामध्ये, ह्याच्यामध्ये ठेवते.
हां, हं.
हा कलश तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख शांती यावी आणि माझ्यासारखं तुमचं चांगलं व्हावं, म्हणजे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात.
हो, हो.
आणि अन्नदान तुम्ही नक्की करा, कारण अन्नदानासारखी श्रेष्ठ सेवा नाहीये.
हो, हो.
आणि तुमच्या सगळ्या फक्त कसं आहे, मन सकारात्मक पाहिजे आणि आपलं प्रगती कधीच कोणाला सांगायची नाही. कसं असतं, नजर लागायची कामं असतात, त्यामुळे आपल्या गुरुवरती विश्वास ठेवा.
हो, हो.
ही सेवा तुम्ही मनोभावे करा. आणि जसं सगळ्यांना अनुभव आला, जसं मला आलाय, कारण मी ही सेवा का देते, कारण तुम्ही बघताय माझी एवढी प्रगती झाली. 10 बायच्या 10 रूममधनं आज कुंचन सेवा स्वामींच्या पाठबळामुळे एका स्वामींच्या कंताडपासून शॉप चालू झाले आणि आज एवढं मोठं आहे, तुम्ही बघताय का आहे, कारण प्रामाणिक आणि आतून सेवा पाहिजे देवासाठी, किंवा तुम्ही आतून आवाज दिला तर भगवंत नक्की तुमची सेवा स्वीकारतो.
हो, हो. हो ताई.
तर तुम्हाला सुद्धा स्वामींच्या सेवेचे छान अनुभव हे स्वामींचरणी प्रार्थना करते.
हो, धन्यवाद.
या ताई. तर हा एक ताई, ताई तुमचं नाव काय?
प्रतिभा सुनील किर्दक. प्रतिभा सुनील किर्दक.
किर्दक. प्रतिभा सुनील किर्दक असं ताईंचं नाव आहे बरं का. ताईंच्या दादाचा ग्राफिकचा व्यवसाय आहे, ताईचा हॉटेलचा व्यवसाय आहे आणि त्याचबरोबर बघा ताई कपड्याचा सुद्धा त्यांचा एक बुटीक आहे, म्हणजे छोटासा व्यवसाय आहे. तर ताई ॲड्रेस सांगतील तुम्ही जर कात्रजमध्ये असाल, कारण कसं असतं आपण एक स्वामी भक्त म्हणून एकमेकाला मदत करूया. तर ताईंच्या बिझनेस तुम्ही नक्की व्हिजिट करा. ताईंची जी काही मेस आहे तिथंसुद्धा तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. कात्रजमध्ये आहे, बऱ्याचशाच ताई येतात, कारण कसं असतं चांगलं जेवण आणि घरगुती हवं असतं, कारण हॉटेलमध्ये मसाले वगैरे भरपूर असतात आणि कसं असतं सगळ्यांना चांगलं जेवण देणं किंवा अन्न देणं हे आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या माध्यमातून देव करून घेतोय.
हो, घरगुतीच. हो.
कारण अन्नाची सेवा ही कोणाकडून ताई होत नाही, प्रत्येकाला विशिष्ट कामासाठी निवड केलेली असते. तर हा ताईंनी आपल्याकडे कुंचन घेतलेला आहे, ताईंची सुद्धा विधिवत पूजा करून देऊया. ज्या काही ताईच्या चांगल्या इच्छा आहेत, आता तुमची काही इच्छा आहे तुम्ही बोला, ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामी कृपेने माता लक्ष्मी कृपेने पूर्ण हो, हीच मी स्वामींच्या माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. तर हा कुंचन ताईने आपल्याला घेतलेला आहे आणि कुंचन सेवेचं साहित्य सुद्धा सगळं घेतलेलं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. माझी पॉझिटिव्ह एनर्जी आणि मी सेवा केलेलं सिद्ध झालेला तांदूळ प्रत्येकालाच मी देत असते आणि हे त्यामध्ये तुम्ही वाढवायचं आहे.
कधी कधी असे अनुभव येतात की तांदूळ अचानक वाढतो, असे सुद्धा अनुभव आहे बऱ्याच ताईंचे. म्हणजे तांदूळ प्रत्येक शुक्रवारी वाढतो, वाढ होती ते तांदळात माता लक्ष्मीच्या कृपेने. आणि सगळे रत्न तुम्हाला पोटलीमध्ये ठेवायचे आहेत. तर आता बघा, तुम्ही जे चांदीचे रत्न घेतले ते सुद्धा कुंचन सेवेमध्ये आणि निवडायचे तांदूळ नैवेद्य करताना अक्षदा वगैरे पोटात जाऊन याची काळजी घ्या. तर ताईंनी पंचरत्न पण आपल्याकडे घेतलेले आहेत, ते सुद्धा सेवेसाठी लागतात. आणि सगळी चांदीची रत्न तुम्हाला टाकायची आहेत. कवड्या गोमती चक्र हे बघा, कवड्या द्या. आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. या ज्या सेवेसाठी घेताय त्या सेवेचा स्वामी आणि माता लक्ष्मी त्यांना सुद्धा छान अनुभव येऊ दे, त्यांची प्रगती भरभराटी होऊ दे. चांदीचं हळकुंड ताईंनी घेतलेलं आहे. आणि ही सेवा महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती मी सांगितली, मी स्वतः केली, त्याचा अनुभव घेतला. तर माझ्याकडून गेलेली सेवा कधीच वाया जात नाही, प्रत्येकाला त्याचा काही ना काही अनुभव चांगला येतो, इच्छा पूर्ण होते. चांदीचं श्रीफळ, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कलर तांदळाने भरल्यानंतर पूर्ण ह्याच्यावर कमळाचं फूल आणि चांदीचा शिक्का ठेवायचा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. चांदीचा शिक्का आहे आहे.
आहे.
त्यासोबत बघा पारिजातकाचं फूल घेतले, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. जास्वंद, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. उधळायचं फूल, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्यासोबत बघा मोती, पोवळा, गुंजा आणि लवंग हे चांदीचं आहे. अक्षदा ह्या सुद्धा टाकायचे आहे तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत हा कुंचन तुम्हाला पूर्ण तांदळाने रत्नाने भरायचा आहे. आणि बांगड्या ज्या आहेत त्या लाल, हिरव्या, पिवळ्या ज्या काय आहेत त्या आपल्याला अलंकृत करायच्या आहेत कुंचन च्या भोवती. असं ताईने आपल्याला हा कुंचन घेतलेला आहे. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने ताईंची सुद्धा भरभराटी होऊ दे, त्यांचं दुकान जे आहे त्यांचा व्यवसाय खूप चांगला होऊ दे आणि ताई त्यांचा अनुभव सांगायला आपल्यापर्यंत याव्या हीच मी सगळ्यांना प्रार्थना करा आणि मी सुद्धा करते लक्ष्मीच्या चरणी. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं धूपदाणी घेतलेली आहे, जी की कमळाची धूपदाणी आहे ताईंची. ही सुद्धा आपण पूजा करून देऊया. ताईंनी कमळाची धूपदाणी आपल्याला घेतलेली आहे. कमळ आणि मोराची धूपदाणी ताईंची ऑर्डरची आहे बरं का. हिची सुद्धा आपण विधिवत छानशी पूजा करूया. त्याचबरोबर ताईंनी रांगोळी साचे घेतलेले आहेत. बॉर्डर आहे ना, पॅक केले बरं का काकूनी. हे बघा बॉर्डर रांगोळी साचे घेतलेले आहेत दोन ताईंनी.
बॉर्डर पॅक केले.
त्याचबरोबर बघा ताईंची ऑर्डर अशी आहे, भीमसेन अगरबत्ती आहे, केसर हिना, हे बघा केसर हिना अगरबत्ती, भीमसेन अगरबत्ती. त्याचबरोबर बघा मोगऱ्याची अगरबत्ती आहे सुंदर अशी. आणि ताईंची पोटली सुद्धा आहे बरं का कुंचन सेवेसाठी, कारण अत्तर लावायचं ताई सगळे रत्न ठेवून. आणि तुम्हाला उत्तरपूजेचा व्हिडिओ तुम्ही बघा आणि तशी उत्तरपूजा करा. ताईंनी त्यांच्या बिझनेसमध्ये मुलाच्या, जसं की त्याचा बिझनेस आहे ग्राफिक्सचा, हे मनी मॅग्नेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन आहे, तर हे धारण करण्यासाठी ताईंनी घेतले, तर त्यांना सुद्धा आपण विधिवत पूजा करून देऊया. आणि त्या ॲक्टिवेट धुरावरती धरून करायचं किंवा उन्हामध्ये तुम्ही ठेवू शकता. आणि एक 2-3 महिन्यांनी मिठाच्या पाण्यामध्ये त्याला स्वच्छ करायचं तुम्हाला ह्या ब्रासलेटला. आणि निगेटिव्हिटी दूर होऊन तुम्हाला सुद्धा लक्ष्मीचा चांगला लाभ होईल, कारण लक्ष्मी आकर्षित करणारा पॅरेट स्टोन आहे. तर हा ह्याच्यावरती असा तुमची इच्छा बोलून तुम्ही काढायचा आहे, ॲक्टिवेट करायचा, पुन्हा हातामध्ये तुम्हाला परिधान करायचं आहे. तर असं ताईंनी बघा मनी मॅग्नेटचं ब्रासलेट घेतलेलं आहे आपल्याकडं. त्याचबरोबर ताईंनी झिबो कॉईन घेतलेला आहे त्यांच्या व्यवसायासाठी, पूजा केलेली आहे. झिबो कॉईन सक्सेसफुल बिझनेस बनवतो, तर हा झिबो कॉईन ताईंचा आहे. विभूती पात्र ताईंनी घेतलेलं आहे आपल्याकडे कमळाचं. आणि अत्तर कोणते आहेत ताई तुमचे?
हिना आहे, कस्तुरे, मोगरा.
हिना आहे, कस्तुरी आहे, मोगरा आहे.
हिना, कस्तुरी, मोगरा 3 अत्तर घेतलेले आहेत ताईंनी. त्याचबरोबर ताईंचा हा स्वामींचा गंध आहे. त्याचबरोबर बघा अष्टगंध सुद्धा ताईंनी घेतलेला आहे आपल्याकडं. आणि 1 तास चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा अशी ताईंची आपल्याकडं
अन्न पूर्ण ब्रह्म स्टँड आहे, ते पॅक केलं
आहे का अन्नपूर्ण.
आणि हे
आणि ताईंचा इच्छापूर्ती कलशाची पूजा राहिली आणि अन्न हे पूर्ण ब्रह्मसुद्धा ताईंनी घेतलेलं आहे. तर हे बघा पॅक केलेलं आहे, पण आपण इच्छापूर्ती कलश जी ताईंची इच्छा आहे, कोणती इच्छा असेल, त्यांच्या मुलाच्या बाबतीत असेल, व्यवसायाच्या बाबतीत असेल, जी इच्छा आहे ती स्वामी तुमच्या कृपेने, माता लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण हो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर सुंदर असं बघा ताईंनी इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे आपल्याकडं. आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हा कलश तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा तुम्हाला बोलायची आहे. तर हा सुद्धा आपण स्वामींच्या चरणी ठेवतोय, कारण माझ्या जशा चांगल्या इच्छा स्वामींनी पूर्ण केल्या तशा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्या हे स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि ताईंना आपण कुंचन देऊया.
आहे ना.
रोज नाही का गंध लावायचा तुम्ही,
तुम्ही हे काढलं का मोठं मग? हे
हम्म, हम्म, हम्म.
हळद,
कितीच आहे?
हां.
चंदन आणि गुलाब मिक्स करून गंध लावायचा.
270.
हो का?
आणि छोटं आहे ते कितीला आहे?
तुमची भरभराटी होते स्वामी
120.
100?
कृपेने आणि तुम्हाला सुद्धा खूप छान अनुभव येते ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
20.
श्री स्वामी समर्थ. तर ताईंना सुद्धा चांगले अनुभव येऊ देत, ताईंची सुद्धा भरभराटी होऊ दे आणि ज्या कार्यासाठी त्यांनी कुंचन सेवा घेतली ते कार्य पूर्णत्वास जाओ ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते.
सगळं भरलं मी. माझं सगळं भरलं ना त्या मुलगीनी.
ज्या ज्या ताईंना हवा आहे पूजा साहित्य शॉपला येऊ शकता, व्हिजिट करू शकता. कधी कधी मी नसते पण कुंचन हा मी सेवा करून ठेवलेला असतो बरं का, तुम्ही सुद्धा नक्की ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बापरे, मग अशी एवढी फुलं पडत होती, आता अजिबात
चॅनलवरती फुलं नाही पडत, एकदा दोनदा देतात स्वामी फुलं, पण पडतील पडतील.
3-4 वेळा पडले आल्यापासून.
तर ह्या ताईंना छान अनुभव येऊ दे, कारण स्वामी आल्यापासून फुलं देत आहेत, म्हणजे स्वामींची कृपा आहे सर्वांवरती.
नाही पण
कसं वाटलं ताई शॉपला येऊन?
एकदम छान.
खूप खूप छान समाधान.
समाधान वाटलं. तर पुन्हा या.
हो हो, नक्की येणार.
हो, नक्की येऊ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.